60 रुपयापासून यांच्याकडे साडीची स्टार्टिंग रेंज.
हे आता व्हरायटी आहे 120 रुपयाची. हे 145, हे विथ ब्लाऊज पीस येणार. हे पण तुम्ही हे 200 रुपयाला बसते. हे 265 रुपयाला बसते. हे आयव्हरी सिल्कमध्ये पॅटर्न आहे, गॅरंटीड प्रिंट येणार काही.
प्रिंट आहे.
हे बघा, हे डोला सिल्कमध्ये आयटम आहे. दररोज पॅटर्न नवीन नवीन पॅटर्न येते आपल्याकडं.
ओके. 300 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. इतकी सुंदर साडी आहे आणि फक्त 700 रुपये.
हे नवीन लाजरी सिल्कमध्ये कापड आलेलं आहे.
वाव.
हे फक्त आमच्याकडे तुम्हाला भेटणार 850 रुपये. हे 870ला जाते होलसेल दर. हे संभालपुरी सिल्क आहे, हे 1050 रुपयाला जाते होलसेल दर. 1650 रुपये याचा दर आहे. हे 500 रुपयाला जाते. कॅप्सूल पॅटर्न म्हणतात याला, पैठणी वर्क पण म्हणतात ह्याला. हे कुंदन वर्क मध्ये केलेलं आहे.
वाव.
तर 1040 रुपये आहे होलसेल दर.
कुठल्या कुठल्या ब्रँडच्या साड्या आहेत मग आपल्याकडे?
आमच्याकडं कयांचं आहे, रामटेकचं मिळणार, सुदेशचं मिळणार, जे मोठं मोठं ब्रँड आहे ते तुम्हाला मिळणार. आमच्याकडं 8 रुपये येते, आमच्याकडं 50-60 रुपयेपर्यंत तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार. 90 रुपयाला बसते पॅन्ट आणि शर्ट.
भारीमध्ये.
205 रुपयाला.
ओके.
हे बसणार फक्त 425 रुपयाला.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर कमेंट होत्या की ताई आम्हाला कोल्हापूरचं होलसेल साडी मार्केट दाखवा, क्लॉथ मार्केट दाखवा. तर खास तुमच्या आग्रहास्तव आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे कोल्हापूरच्या गांधीनगर होलसेल क्लॉथ मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं प्रसिद्ध असं radhakrishn textile हे होलसेल साडी शॉप आणि ब्लाऊज पीसचं शॉप बघणार आहोत. जर तुमचा घरगुती बिझनेस असेल, तुमचं शॉप असेल, शोरूम असेल किंवा नवीन तुम्ही शॉप शोरूम सुरू करणार असाल तर तुम्ही कोल्हापूरमधील गांधीनगर मार्केटमधल्या radhakrishn textile या होलसेल साडी शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला यांच्याकडे सगळ्याच व्हरायटीच्या साड्या एकदम होलसेल भावामध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. फ्रेंड्स, या शॉपचा डिटेलमध्ये ॲड्रेस आणि यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर हे जे शॉप आहे 3 मजली शॉप आहे आणि यांच्याकडे आपल्याला साड्यांच्या सगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. सो आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडे साड्यांमध्ये काय काय व्हरायटी आहेत ते पाहूयात. या आपल्यासोबत अश्विन सर आहेत, तर पुढील व्हरायटी बघूयात आपण. नमस्कार अश्विन सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार मॅडम, माझं नाव अश्विन आहूजा आहे. आमचं शॉपचं नाव radhakrishn textile आहे. आमचं शॉप पडते गांधीनगर कोल्हापूरमध्ये, गणेश टाकीचं जवळ आमचं शॉप पडते. आणि पहिलं तुमचं व्हिडिओ आम्ही केलं होतं त्यामध्ये रिस्पॉन्स लई आम्हाला चांगलं मिळालं आहे. आता व्ह्युअर्सना अजून दुसरं नवीन नवीन व्हरायटी भरपूर आलेले आहेत, ते पण आपण दाखवूया सगळं.
नक्की. आणि हा व्हिडिओ बघून जर आमचे कोणी ऑडियन्स इथं खरेदीसाठी आले, बस्त्यासाठी आले, तर तुम्ही काही त्यांना डिस्काउंट वगैरे ऑफर करताय की नाही मग?
आमच्याकडे ॲक्च्युली डिस्काउंटचं प्रोसेस काही पण नसते, पण जे तुमचं व्ह्युअर्स आहेत त्यांना आम्ही ॲडिशनल 5% बिलावरती डिस्काउंट देणार त्यांना.
हां हां. वाव, क्या बात है. म्हणजे तुम्ही इथे खरेदीसाठी आलात, तुमच्या बिलावर या ठिकाणी 5% डिस्काउंट मिळणार आहे. तर या संधीचा नक्की फायदा घ्या आणि लवकरात लवकर राधाकृष्ण टेक्स्टाईलला व्हिजिट करा.
हे बघू शकताय मॅडम, हे 60 रुपीजपासून आहे, हे 60 रुपीजला आहे.
अच्छा अच्छा
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे ऑप्शन मिळणार त्या.
अच्छा. हे असे कलर डिझाईन, त्याच्यामध्ये विथ ब्लाऊज आहे का विदाऊट ब्लाऊज?
हो मॅडम, हे मॅडम विदाऊट ब्लाऊज येणार.
Okay okay.
हो,
मग याच्यात डिझाईन सेम आहेत का वेगवेगळ्या?
वेगवेगळं डिझाईन मिळणार, सगळं मिक्स डिझाईन मिळणार.
मिक्स डिझाईनमध्ये. ओके. 60 रुपयापासून यांच्याकडे साडीची स्टार्टिंग रेंज आहे. तुम्ही इथे बघू शकता. फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. डेली वेअर करू शकता, लग्नामध्ये मानापणाच्या साड्या तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. तुमचं शॉप असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. असं बंडल टू बंडल तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायचं आहे. प्युअर होलसेल शॉप आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या साड्या या ठिकाणी पाहता येतील.
हे आता व्हरायटी आहे 120 रुपयाची. हे मॅडम, हे पण 25-25 पीसचं बंडल येणार.
अच्छा अच्छा, 25 पीसचं बंडल.
हो
ओके. आणि याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे येतील.
हो, सगळं मिक्स.
पाहिजे तेवढे कलर, पाहिजे तेवढ्या डिझाईन मिळतील. हे अशा प्रकारचं बंडल असेल. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. radhakrishn textile kolhapur Gandhi मार्केटमध्ये तुम्ही व्हिजिट करा. असं सुंदर कलेक्शन तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळेल. अतिशय सुंदर विथ ब्लाऊज असेल ही.
हो, विथ ब्लाऊज येणार.
विथ ब्लाऊज साडी आहे.
हे आता व्हरायटी आहे 145. हे विथ ब्लाऊज पीस येणार, हे पण मिक्समध्ये येणार सगळं व्हरायटी.
ओके ओके, मिक्स व्हरायटी आहे.
हो,
खूप सुंदर, एकदम भारी वाटते ही साडी तर. आणि याच्यामध्ये काय वेगवेगळ्या डिझाईन आहे का मग?
ह्याच्यामध्ये पण सगळं वेगवेगळं डिझाईन येणार, सगळं मिक्समध्ये येणार. हे तुम्ही बघू शकताय, सगळं कलर डिझाईन वगैरे सगळं मिक्समध्ये येणार.
अच्छा, मिक्समध्ये. तर प्युअर होलसेलर बसलेले आहेत कोल्हापूर मार्केटमध्ये, खूप मोठे आणि जुने आहेत. राधाकृष्ण टेक्स्टाईल म्हणून आहे. तुम्हाला यांच्याकडे साड्याही मिळतील आणि ब्लाऊज पीस सुद्धा एकदम होलसेल भावात मिळेल.
हे मॅडम आता बघू शकताय तुम्ही, हे 200 रुपयाला बसते. हे आयटम स्टोन येणार त्याला आणि पूर्ण साडीला प्रिंट येणार, विथ ब्लाऊज पीस येणार.
अच्छा. अच्छा. Okay okay
हे रिटेलमध्ये तुमचं 350 रुपयापर्यंत आरामशीर जाते.
okay okay. आणि याच्यावर स्टोन वर्क आहे, लेस आहे. 400-500 रुपयाची साडी आपल्याला या ठिकाणी एकदम अर्ध्या किमतीमध्येच मिळते. म्हणजे तुम्ही 50% मार्जिन सेट करून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. मग घरगुती म्हटलं तर तुम्ही थोडा असं मार्जिन जरी ठेवलं तरी चालेल. हे त्यामधले कलर्स.
हे कलर्स चेक करू शकताय, सगळं एक नंबर A1 colour येणार, सगळं रनिंग कलर येणार.
ओके. हो, सगळे. हो.
हे आपण बघूया, हे वेटलेसमध्ये येते, प्युअर वेटलेसमध्ये एकदम सॉफ्ट कापड येते.
अच्छा
हे 265 रुपयाला बसते. हे रिटेल विक्री 400 425 पर्यंत आरामशीर जाते.
अच्छा अच्छा.
याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे भरपूर ऑप्शन मिळणार त्यामध्ये. नाही नाही म्हणून त्यातलं 15 ते 20 डिझाईन मिळणार, 8-8 कलर येणार प्रत्येकमध्ये.
याच्यामध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे.
हो,
तुम्ही बघू शकताय रुमाल एवढी याची घडी होते, एखादं स्कार्फ असतं तेवढी घडी होते. डेली वेअरसाठी खूप सुंदर पॅटर्न आहे आणि लग्नामध्ये जर तुम्हाला देण्या घेण्यासाठी साड्या पाहिजे तर अशा प्रकारच्या जर साड्या तुम्ही खरेदी केलात तर खूप सुंदर राहतील. वर्ष 6 महिने अजिबात साडीला काहीच होणार नाही. अतिशय सुंदर एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. आणि काय रेटमध्ये जातं मग?
265 रुपयाला होलसेल दर.
होलसेल दर. तुम्ही सगळे आपण व्हिडिओमध्ये होलसेल रेट बघतोय, तुम्ही याच किमतीमध्ये जर रिटेल साड्या मागितला तर या शॉपमध्ये रिटेल साड्या मिळणार नाहीत, फक्त आणि फक्त होलसेलमध्येच मिळतील.
हे आयव्हरी सिल्कमध्ये पॅटर्न आहे, शिफॉन कापड येणार.
अच्छा.
हे बघा, ह्याला प्रिंटला काही पण होणार नाही, फुल गॅरंटी येणार ह्या प्रिंट.
अच्छा. गॅरंटेड प्रिंट आहे.
हो, गॅरंटीड मिल प्रिंट येणार.
Okay okay.
त्यामध्ये कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन भरपूर मिळणार त्यामध्ये.
आता होलसेल शॉप आहे म्हटलं की आपल्याला क्वांटिटीमध्ये भरपूर डिझाईन, भरपूर कलर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील. आणि नवी यांचं शॉप होलसेल असल्यामुळे तुम्हाला जी व्हरायटी आहे तुम्हाला 4-4 दिवसाला बदललेली या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्ही दरवेळेस आलात, 4 दिवसाला जरी आलात तर तुम्हाला सगळा नवीन स्टॉक, फ्रेश स्टॉक या ठिकाणी पाहायला मिळेल.
हे पण एक पार्टी वेअरमध्ये आयटम आहे. हे पण प्रिंटमध्ये येणार, गॅरंटीड प्रिंट येणार, काही पण होणार नाही प्रिंटला, काही प्रॉब्लेम येणार नाही.
अच्छा, प्रिंट आहे. कसलं भारी कलर आहे याचा, एकदम इंग्लिश मस्त पार्टीवेअर कलर आहे. आणि काय रेंजमध्ये जाते मग?
325 रुपयाला जाते फक्त होलसेल दर,
ओके. आणि 1000-1200 वाटलं मला सांगाल तुम्ही रेट.
आरामचीच जाते रिटेलमध्ये मॅडम. हे आमचं कस्टमर 600-600 रुपयाला विकतात. आणि कलर चार्ट पण याच्यामध्ये एक नंबर येते, आईस्क्रीम कलर सगळे येतात त्यामध्ये.
ओके ओके. हो हो हो.
हे तुम्ही बघू शकताय, सगळं Ice cream colour आहे.
सगळे लाईट कलर, pastel colour. ओके, फारच सुंदर पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये काही वेगळ्या डिझाईन पण असतील ना मग?
हो, त्यामध्ये डिझाईन वगैरे मिळणार वेगवेगळं.
ओके, फार सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार डबल टिबल रेट लावून हे कलेक्शन विकू शकता.
हे बघा, हे डोला सिल्कमध्ये आयटम आहे. हे पण आयटम नवीन आलेलं आहे. ह्याला असं एम्बॉसचं काट येते, हे डोला सिल्कमध्ये येते.
अच्छा. फार सुंदर.
ह्याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे मिळणार. हे होलसेल रेट बसणार 380 रुपयाला. त्यामध्ये कलर डिझाईन वगैरे पण भरपूर मिळणार तुम्हाला.
हो, 700-800 ला आपण सहज विक्री करू शकतो याची.
हो हो हो, आरामचीच जाते.
हो, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. जरीची अशी बॉर्डर दिलेली आहे, सुंदर फॅन्सी असे गोंडे दिलेले आहेत.
हे बघा, ह्यामध्ये हे 8 कलर येतात. हे कलर वगैरे बघू शकताय, इंग्लिश कलरमध्ये येणार सगळे.
अच्छा. हो, खूप सुंदर इंग्लिश कलर मस्त आहेत. ओके, आणि डिझाईन व्हॅरिएशन पण आहे याच्यामध्ये.
हे बघ, डिझाईन वगैरे अजून त्यामध्ये तुम्हाला मिळणार वेगवेगळ्या डिझाईन.
फारच सुंदर, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला जर कोल्हापूरच्या आसपास राहत असाल, तुम्हाला पुणे, मुंबई, सुरतला आता जायची गरज नाही, कारण तुम्हाला कोल्हापूरमध्येच एवढे मोठे साड्यांचे व्यापारी, होलसेल व्यापारी या ठिकाणी आहेत. तर तुम्ही राधाकृष्ण टेक्स्टाईल या शॉपला व्हिजिट करा. अतिशय सुंदर कलेक्शन सुरतच्या रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येईल.
हे आता बघू शकता, हे पण पार्टी वेअरमध्ये आयटम आहे.
वाव,
फुल साडीला डिझाईन येणार. हे बघू शकता,
जबरदस्त डिझाईन आहे आणि पॅटर्न सुद्धा एकदम सुंदर आहे. अशी सुंदर या ठिकाणी इथे बघू शकताय गोटापट्टीची लेस बॉर्डर दिलेली आहे. अतिशय सुंदर, म्हणजे सबसे हटके पॅटर्न. पुण्याचे व्हिडिओ आपण बरेच केलेले आहेत, मात्र असं कलेक्शन आपल्याला बघायला मिळत नाही. काहीतरी वेगळं युनिक कलेक्शन आपल्याला राधाकृष्ण टेक्स्टाईल गांधीनगर मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
कलर पण कसले जबरदस्त आहेत, एकदम सुंदर कलर आहे.
यामध्ये अजून डिझाईन पाहिजे, अजून डिझाईन वगैरे मिळणार. दररोज पॅटर्न पॅटर्न नवीन नवीन पॅटर्न येते आपल्याकडं.
ओके. आणि हे मग पूर्ण बंडल टू बंडल खरेदी करायला लागेल.
हो, बंडल टू बंडल खरेदी करावं लागणार.
ओके भैया, मला एक विचारायचंय तुम्हाला, तुम्ही फक्त शॉपवाल्यांनाच माल प्रोव्हाइड करता का मग घरगुती कोणी महिला व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी प्रोव्हाइड करता की नाही मग?
घरगुती व्यवसाय जे करतात त्यांना पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
ओके.
मिनिमम म्हणजे 10,000ची आपल्याकडे खरेदी करायला लागणार त्यांना, 5 ते 10,000ची जे सेट वाईज असेल त्यांना.
ओके.
कसं आहे, हे साडी आहे आता 450ची साडी, हे 900 रुपयाला पुढं आरामशीत विकू शकतात.
विकू शकतात.
हो हो हो, आरामशीत विकू शकतात.
ओके. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर काही घरगुती व्यवसाय साड्यांचा सुरू करायचा असेल तर तुम्ही radhakrishn textile कोल्हापूरमधील जे राधाकृष्ण टेक्स्टाईल आहे, घरगुती महिलांना हे प्रोत्साहित करण्यासाठी कमीत कमी 5,000ची खरेदी केलात आणि व्यवसाय सुरू केलात तर तुम्हाला या ठिकाणी प्युअर होलसेलमध्ये साड्या मिळणार आहेत. तर या सुवर्ण संधीचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि राधाकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला एकदा नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर साड्या आहेत आणि जर तुम्हाला याबद्दल डिटेल माहिती घ्यायची असेल तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही डिटेल माहिती आधी घेऊ शकता.
हे आता मॅडम बघू शकताय, हे काठपदरमध्ये साडी येणार, ऑल ओव्हर साडीला डिझाईन येणार.
ओके. ओके, ब्रॉकेट साडी आहे.
हो, ब्रॉकेटमध्ये येणार.
ओके, खूप सुंदर आणि कॉपर जरीचा ऑल ओव्हर तुम्ही या ठिकाणी वेविंग बघू शकताय. सुंदर असे काठ दिलेले आहेत आणि आपल्याकडे हे काठपदर साड्यांचं कलेक्शन बघू शकता. आणि काय स्टार्टिंग रेंज आहे काठपदरमध्ये आपल्याकडे?
300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, 300 रुपयापासून. खूप सुंदर ही साडी तुम्ही 500-600 रुपयाला आरामात विक्री करू शकता. खूप मार्जिन देणारा हा बिझनेस आहे. जर तुम्ही घरगुती व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही राधाकृष्ण टेक्स्टाईलला व्हिजिट करा किंवा तुमचं शॉप शोरूम असेल तरी व्हिजिट करू शकता. 300 रुपयापासून यांच्याकडे साड्यांची स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्ये कलर वगैरे बघूयात आपण.
कलर तुम्ही बघू शकताय.
ओके, कलर डिझाईन वेगवेगळ्या येतात याच्यामध्ये.
हो, कलर ह्याच्यामध्ये सेट वाईज येणार, डिझाईन वगैरे अजून भरपूर मिळणार त्यामध्ये.
ओके. पाहिजे तेवढ्या डिझाईन, पाहिजे तेवढे कलर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. 300 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. ही होलसेल रेट आहे. रिटेल याचे रेट 450, 500, 600 तुम्हाला तुमच्या एरियानुसार लावू शकता याचे रेट.
हे फुल वर्कमध्ये येते, फक्त 700 रुपयाला होलसेल दर आहे ह्याचा.
वाव, क्या बात है, किती सुंदर साडी आहे आणि फक्त 700 रुपयाला. वेल्वेट टाईप याचं टेक्स्चर आहे आणि सुंदर असं याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. सुंदर कॉन्ट्रास्टमध्ये काठपदर दिलेले आहेत, असे पदराला गोंडे दिलेले आहेत आणि फुल भरजरी पदर आहे या ठिकाणी बघू शकताय. आणि याच्यामध्ये किती कलर मिळतील मग आपल्याला?
ह्याच्यामध्ये 8 कलर मिळणार मॅडम.
8 कलर आणि डिझाईन?
डिझाईन वगैरे पण त्यातलं मिळणार वेगळं, 3 ते 4 डिझाईन मिळणार.
ओके ओके, 3 ते 4 डिझाईन. 700 रुपये होलसेल प्राइस आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये सेट टू सेट तुम्हाला या ठिकाणी माल खरेदी करता येईल.
हे बघू शकताय, सॉफ्ट मध्ये येणार, लाजरी सिल्क नवीन कापड आलेला आहे,
सूत एकदम सॉफ्ट आहे, खूपच सुंदर. आणि सुंदर डिझाईन पण दिलेली आहे. बुट्ट्या नेहमीपेक्षा वेगळ्या दिलेल्या आहेत. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेलं आहे याला.
हे बघू शकताय.
ऑल ओव्हर साडीला डिझाईन येणार.
अतिशय सुंदर. हो, काठ पण एकदम सुंदर नाजूक डिझाईन मध्ये आहेत. सुंदर ब्रॉड काठ आहेत आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, जसं पाहिजे तसं चापून चोपून बसेल, फुगणार वगैरे नाही अजिबात साडी. आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर, भरपूर डिझाईन देखील पाहायला मिळतील. ऑल ओव्हर अशा बुट्ट्या आहेत कॉपर जरीच्या. सगळ्याच व्हरायटी आपण काही बघू शकत नाही. सगळ्या व्हरायटी बघण्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट करायला लागेल किंवा यांचा नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉल, व्हॉट्सअप करून सुद्धा यांच्याकडच्या व्हरायटी बघू शकता. ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे.
हे आता बघू शकताय, हे शालू साडी आहे. हे फक्त आमच्याकडे तुम्हाला भेटणार 850 रुपयाला. ह्याचं रिटेल विक्री 1800 2000 रुपयाला आरामशीर तुम्ही विकू शकताय.
अच्छा अच्छा, म्हणजे ओके ओके.
बॉक्स पॅकिंगमध्ये आयटम येणार, फुल साडीला डिझाईन येणार,
आणि याच्यावर असे स्टोन वर्क पण आहे. ऑल ओव्हर अशी पूर्ण भरजरी पदर आहे. खूप सुंदर कलर याचा कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे, बॉर्डर कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि पूर्ण असे all over.
All over work येणार, ऑल ओव्हर साडीला वर्क येणार.
ओके, फारच सुंदर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि ह्याची बुट्टीची साईज जी आहे थोडीशी ब्रॉड दिलेली आहे आणि एक काहीतरी वेगळं डिझाईन दिलेलं आहे. नेहमी कोयरी वगैरे आपण बघतो, पण या ठिकाणी वेगळं डिझाईन आहे. खूप सुंदर या ठिकाणी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि हेच तुम्ही कलेक्शन 800-850 रुपयामध्ये खरेदी करून डबल टिबल रेटने विक्री करू शकता.
हे बघू शकताय, हे पेशवाईमध्ये आयटम आहे.
अच्छा.
हो, प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, बॉक्स पॅकिंगमध्ये येणार.
हो, फारच एकदम सॉफ्ट आहे कापड याचं आणि सॅटिन फॅब्रिक आहे याचं.
हो,
इथे बघू शकता अतिशय सुंदर डिझाईन आणि या ठिकाणी इथे बघू शकता असे सुंदर ब्रॉड काठ, वन साइड असे स्मॉल काठ दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर अशा बुट्ट्या आपल्याला पाहायला मिळतील गोल्डन जरीच्या. आणि इथे बघू शकता पदर पण एकदम भरजरी दिलेला आहे. आणि काय रेंज जाते मग या साडीची?
हे 870ला जाते होलसेल दर, होलसेल दर.
होलसेल दर. आणि रेट मग रिटेल तुम्ही याची कितीही रेट तुमच्या एरिया वाईज लावू शकता.
हे बघू शकताय, हे संभालपुरी सिल्क आहे, संभालपुरी सिल्क.
संभलपुरी, वाव क्या बात है, कसली भारी साडी आहे. वरमाई कलर म्हणता येईल. आता लग्न सराई सुरू आहे, बस्त्यामध्ये तर अशा साड्या घेतल्याच जातात, वरमाईसाठी असेल किंवा हळदीसाठी. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे, बुट्यांचा पॅटर्न वेगळा आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर. मला फार आवडली ही साडी. कॉन्ट्रास्टमध्ये असे kathpadar दिलेले आहेत. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
हे 1050 रुपयाला जाते होलसेल दर. रिटेल विक्रीचं 2,500-3,000 रुपयाला आरामशीर जाते.
ओके,
एकदम सॉफ्ट कापड येते.
हां, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसेल ही साडी. सुंदर कलेक्शन. याच्यामध्ये कलर वगैरे किती मिळतात मग?
कलर याच्यामध्ये 8 कलर भेटणार, 8 कलर आणि डिझाईन ऑप्शन वगैरे त्यातलं मिळणार वेगळं.
ओके ओके ओके. आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
क्वांटिटी जेवढं पाहिजे मिळते त्यामध्ये.
ओके.
हे शालू साडी आहे, बनारसी शालू साडी.
अच्छा, बनारसी, फार सुंदर, मस्त.
1650 रुपये याचा दर आहे होलसेल दर.
Okay okay, wholesale rate.
हो,
ओके, 4-5 हजार सुद्धा विक्री आपण याची रिटेलमध्ये बघतोय. मोठ्या शोरूममध्ये गेला तर 5,000च्या खाली ही साडी नाही मिळत.
नाही मिळणार.
हो,
ह्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे पण तुम्हाला भरपूर मिळणार.
Okay okay. आणि याच्यावर इथे बघू शकताय सोरस्की डायमंडचं वर्क आहे, एकदम झिरो डायमंड आहे, त्याच्यामुळे एकदम लाईट वेट साडी आहे. एवढं वर्क असून सुद्धा तुम्हाला साडी वजनदार लागणार नाही. आणि या ठिकाणी असे टेसल्स दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर साडीवर असं विविंग आहे जरीचं आणि असा हा ब्लाऊज पीस दिलेला आहे, असा पदर आहे. तर अतिशय सुंदर याच्यामध्ये कलर तुम्हाला पाहायला मिळतील. किती कलर मिळतील तरी याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये कलर 6 मिळणार आणि डिझाईन वगैरे मिळणार. हे बघू शकता आता हे डिझाईन वेगवेगळं आहेत सगळं.
ओके.
एक कलर ऑप्शन वगैरे तुम्ही बघू
प्रत्येक डिझाईनचा मी एक एक कलर दाखवतोय, सगळंच दाखवणं पॉसिबल नाही कारण सगळं दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ मोठा होतो. आणि हे त्याच्यामधले कलर बघताय तुम्ही आणि अशा प्रकारची बॉक्स पॅकिंग येईल साडीला आणि असे सुंदर सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. अतिशय सुंदर गोड कलेक्शन आपल्याला बनारसी साड्यांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. शालू असतील, देण्याघेण्याच्या साड्या असतील, ऑल व्हरायटी तुम्हाला radhakrishn textile Gandhinagar मार्केटमध्ये पाहायला मिळतील.
शकता. हे पार्टी वेअर मध्ये साड्या आहेत.
अच्छा अच्छा.
व्हरायटी वगैरे ह्यामध्ये पण भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळणार. व्हिडिओमध्ये सगळं शक्य होत नाही, पॉसिबल होत नाही.
बरोबर आहे.
जे लिमिटेड स्टॉक आहे आम्ही ते दाखवतो तुम्हाला.
बरोबर बरोबर. सगळा स्टॉक बघायचं म्हणजे हो.
लिमिटेड पॅटर्न दाखवतो तुम्हाला.
आणि कसं 4-4 दिवसाला मालाची व्हरायटी बदलत राहते, त्यामुळे तुम्ही दुकानला जर आलात तर तुम्हाला यांचं 3 मजली शॉप आहे, तिन्ही मजले फिरून तुम्ही यांच्याकडचा माल काढू शकता. अतिशय सुंदर साडीचा प्रकार आहे, एकदम फॅन्सी. काय रेंजमध्ये जातात अशा साड्या मग?
हे 500 रुपयाला जाते.
फक्त 500 रुपयाला.
होय,
1000-1200ला सहज याची विक्री करू शकता. तुम्ही कुठल्याही शोरूममध्ये गेला तर तुम्हाला ही 1200च्या खाली साडी मिळणार नाही. मात्र या ठिकाणी आला तर तुम्हाला 500 रुपयाला मिळेल. तुम्ही 700 रुपयाला विका, 800 रुपयाला विका, तुम्हाला जेवढं मार्जिन सेट करायचे तेवढं करून याची विक्री करू शकता. याच्यामध्ये काही कलर मग?
ह्याच्यामध्ये 6 कलर मिळणार.
अच्छा.
कलर मिळणार त्यामध्ये बॅग पॅकिंगमध्ये आयटम येणार. Colour 6-6 colour येणार.
okay Okay okay.
हे पण नवीन आयटम आलेला आहे, कॅप्सूल पॅटर्न म्हणतात त्याला, सिरोस्की.
अच्छा. आणि याच्यावर पण सोरसगी वर्क आहे.
हो,
हो. आणि एकदम स्मूथ असं लोण्यासारखं मऊ गुळगुळीत आहे. तुम्ही या ठिकाणी हे बघू शकताय. अजिबात याच्यात चुन्या वगैरे पडत नाहीत, प्रेसची गरज नाही, काही नाही. डेली वेअरसाठी एकदम जबरदस्त आयटम आहे. तुम्ही या ठिकाणी हे बघू शकताय. सुंदर पॅटर्न आहे, अशी लेस बॉर्डर दिलेली आहे, अशा छान याच्यामध्ये जरीच्या लाइनिंग आहेत, अशा स्टोनच्या लाइनिंग आहेत. अतिशय सुंदर पॅटर्न आहे. आणि काय रेंजपर्यंत जातो मग?
हे 650 रुपयाला जाते फक्त. हे ब्लाऊज पीस येणार, कलर वगैरे त्यातलं मिळणार वेगळं वेगळं तुम्हाला. हे पण बघू शकता, हे सिरोस्की मध्ये वर्क आहे.
अच्छा.
मोरचं वर्क येणार, पैठणी वर्क पण म्हणतात ह्याला.
अच्छा अच्छा. हां हां हां. जर इथे बघितलात तर डायमंड वर्क देखील आहे. अतिशय सुंदर फॅन्सी साडी आहे. वन साइड असं ब्रॉड या ठिकाणी वर्क केलेलं आहे आणि ऑल ओव्हर बुट्टे आहेत.
ऑल ओव्हर बुट्टे आणि ब्लाऊजला सुद्धा वर्क येणार, ब्लाऊजला सुद्धा वर्क येणार त्याला.
अच्छा अच्छा. अतिशय सुंदर पॅटर्न आहे, एकदम सुंदर फॅब्रिक आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, मस्त. तुम्ही तर काठपदरच्या भरपूर व्हरायटी बघितलेल्या आहेत. फॅन्सीमध्ये पण तुम्हाला यांच्याकडे सगळ्या व्हरायटी, ऑल टोटल व्हरायटी पाहायला मिळतील.
हे बघू शकता तुम्ही, जरदोशी वर्क केलेलं आहे.
वाव, क्या बात आहे, कसली ऑसम साडी आहे.
एकदम डिझायनर पीस तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. बॉर्डर बघितला तर अतिशय सुंदर पाईप वर्क केलेला आहे, अशी कट बॉर्डर आहे. फार सुंदर फॅन्सी कलेक्शन आपल्याला राधाकृष्ण टेक्स्टाईलमध्ये पाहायला मिळेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, फॅब्रिक एकदम छान आहे. याच्यामध्ये किती कलर वगैरे मिळतात मग?
ह्याच्यामध्ये 6 कलर येणार, डिझाईन वगैरे पण त्यातलं वेगळं मिळणार तुम्हाला.
अच्छा, ह्या डिझाईनमध्ये पण व्हॅरिएशन आहे.
हो, ह्या डिझाईन मध्ये पण व्हेरिएशन आहे.
ओके.
आणि ब्लाऊजला सुद्धा ह्यामध्ये पण वर्क येते.
असं बॅक साईडला वर्क दिलेलं आहे मस्त. आणि कमीत कमी 5,000ची खरेदी करून तुम्ही तुमचा घरातून व्यवसाय सुरू करू शकता आणि तुमचं छान एक इन्कम तुम्ही स्टार्टअप करू शकता.
हे बघू शकताय मॅडम, हे हँडवर्क केलेलं आहे विथ सिरोस्की
अच्छा. फार सुंदर हेवी वर्क साडी आहे.
हेवी वर्क मध्ये. हे दुल्हन साडी करून पण विकतात.
हो हो. तुम्हाला जर अशा साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. तुम्ही जर कोल्हापूरच्या आसपासच्या एरियामध्ये राहत असाल, radhakrishna textile, Gandhi market, Kolhapur या ठिकाणी या. तुम्हाला असं ऑसम कलेक्शन सुरतच्या रेटमध्येच पाहायला मिळेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, फॅब्रिक छान आहे, मालाची गॅरंटी आहे आणि तुम्हाला कमीत कमी 5,000ची खरेदी करायची आहे.
हो,
कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये भरपूर प्रॉफिट देणारा बिझनेस तुम्ही राधाकृष्ण टेक्स्टाईल सोबत जॉईन होऊन करू शकता.
कलर तुम्ही बघू शकताय, सगळं रनिंग कलर येणार, जे लग्नाला चालणारे कलर तेच आहेत.
हां हां हां, मस्त आहेत, एकदम ट्रेडिशनल भारी कलर आहेत.
या साडीचं रेंज फक्त 1040 रुपये आहे होलसेल दर.
होलसेल दर.
हे बघू शकता, हे कॅटलॉग मध्ये पीस आहे.
अच्छा
कयांचं 8-8चं कॅटलॉग येते, बॉक्स पॅकिंग कॅटलॉग येते.
अच्छा अच्छा.
470 रुपये ह्याचं होलसेल दर आहे. पूर्ण साडीला डिझाईन येणार, 8-8 पीसचं बॉक्स पॅकिंग कॅटलॉग येणार.
अच्छा.
कलर ऑप्शन वगैरे त्यातलं मिळणार, 8-8 कलर. हे कलर तुम्ही बघू शकताय.
कलेक्शन बघतोय आपण ब्रँडेड मध्ये. आणि कुठल्या कुठल्या ब्रँडच्या साड्या आहेत मग आपल्याकडे
आमच्याकडं कयांचं आहे, रामटेकचं मिळणार, सुदेशचं मिळणार, जे मोठं मोठं ब्रँड आहे ते तुम्हाला मिळणार.
इथे?
हो,
ओके. आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये.
हे पण बघू शकता, हे पार्टी वेअर मध्ये, हे ब्रासोचं साडी आहे, कॅटलॉग मध्ये येणार. हे पण 8-8 पीसचं कॅटलॉग येते, सगळा आईस्क्रीम कलर येणार त्यामध्ये.
अच्छा. ओके. आणि हे काय फॉइल प्रिंट वगैरे आहे का जर आहे?
हे ब्रासो आहे, हे ब्रासो मध्ये खराब काही पण होणार नाही, कुठला पण मालाचा प्रॉब्लेम येणार नाही, सगळं माल गॅरंटीड येणार.
ओके ओके, खराब नाही होत. अच्छा, माल गॅरंटेड आहे. ओके. आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळेल.
जेवढं क्वांटिटी पाहिजे मिळते त्यामध्ये.
ओके.
हे बघा, हे पण ब्रासो मध्ये आहे, फॉइल प्रिंट केलेलं आहे, पण मिल प्रिंट आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही प्रिंटला.
अच्छा अच्छा, प्रिंट हो, ओके. फार सुंदर आहे आणि कलर पण एकदम छान दिलेला आहे.
त्या 8 कलर येतात प्रत्येक कॅटलॉग मध्ये, सगळ्यांमध्ये 8-8 कलर येणार.
याच्यामध्ये किती कलर येतात?
ह्याला ब्लाऊज पण फॅन्सी मध्ये येणार.
8-8. हो, फार सुंदर. काय रेंज जाते याची?
हे 570 ला जाते.
फार.
हे सगळं कसं होलसेलचं दर आहे आपलं. हे तुम्ही बाहेर घेणार 1000-1100चं खाली तुम्हाला मिळणार नाही. हे पॅटर्न हे 8 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे आमच्याकडे.
ओके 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 ओके, फार.
8 रुपये ते आमच्याकडं 50-60 रुपयेपर्यंत तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार.
Okay okay. आणि किती पीसचं बंडल आहे मग हे?
हे 25 पीसचं बंडल येणार.
ओके. आणि पूर्ण बंडल घ्यायला लागेल.
हो, हे पूर्ण बंडल घ्यायला लागणार.
ओके.
तर आता हे बघू शकताय तुम्ही, हे नावानं माल चालतंय कोयल. हे फक्त आमच्याकडे भेटणार तुम्हाला 12.5 रुपये.
कोयल 20 रुपये 25 रुपयाला सहज याची विक्री करू शकतो.
हो, 20 रुपयाला आरामजीत जाते.
हो, सुंदर आहेत. आणि हे पण 25 पीसचं बंडल आहे.
हो, पण 25 पीसचं.
ओके. आणि फॅन्सीमध्ये काय आपल्याकडे व्हरायटी आहे?
फॅन्सीमध्ये आमच्याकडे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघू शकताय तुम्ही, हे 20 रुपयाला एक ब्लाऊज पीस येणार डिझाईनमध्ये.
ओके. ओके. हे 30-40 रुपयाला मार्केटमध्ये विक्री केली जाते याची.
हो हो हो.
ओके. तुम्हाला जर असं काही खरेदी करायचं असेल, साडीचं शॉप म्हणलं की आपल्याला मॅचिंगसाठी आपल्याला ब्लाऊज पीस पण ठेवावे लागतात, तर त्यासाठी हे ब्लाऊज पीसचं कलेक्शन सुद्धा तुम्हाला यांच्याकडे अगदी हे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ब्रॉकेट ब्लाऊज आहेत, कलर सुंदर दिलेले आहेत. 20-25 पीसचं बंडल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर ब्लाऊज पीस देखील आहेत. पुढची काय व्हरायटी दाखवता ब्लाऊजमध्ये?
पुढचं हे 26 रुपयाला डिजिटल प्रिंटमध्ये येते.
अच्छा, पूर्ण व्हाईट कलर आणि मिक्स पाहिजे तर मिक्समध्ये पण येईल ना?
हो, पूर्ण व्हाईट कलरचं प्रिंट. हो, मिक्समध्ये पण भेटणार त्यामध्ये तुम्हाला.
Okay okay.
हे 26 रुपयाला बसते
होलसेल प्राइस, बंडलची प्राइस.
होलसेल प्राइस. हो, आणि ह्याच्यापेक्षा हे हेवीमध्ये हे 38 रुपीजला.
ओके. 38 रुपीज.
हो, 38 रुपीजला. ह्याचं विक्री तुमचं 70-80 रुपयापर्यंत आरामशीर जाते.
Okay, आरामशीर.
पण फक्त गोल्डन कलर, हे गोल्डन कलरमध्ये हे कसं ऑल साडीला मॅच होणारा कलर आहे Golden colour.
हो हो. आणि डिझाईन वेगवेगळ्या दिलेल्या आहेत.
हो, डिझाईन सगळं वेगवेगळं आहे.
हे अशा डिझाईन आहेत, अतिशय सुंदर पॅटर्न आहेत. असं सुंदर ब्लाऊज पीसचं देखील कलेक्शन आहे. हे थोडंसं मोजकं दाखवतोय तिथे.
आता साड्यांचं आणि ब्लाऊज पीसचं तुम्हाला आम्ही सगळं व्हरायटी दाखवले. ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला व्हरायटी बघायचं असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा, नाहीतर आमचं दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. हे फक्त 90 रुपयाला बसते पॅन्ट आणि शर्ट.
अच्छा, फक्त 90 रुपयाला.
फक्त 90 रुपयाला पॅन्ट आणि शर्ट जोडी.
आहेरासाठी उपयोगाला येते हे.
हो, IRL साठी उपयोगाला येते. 200-250 रुपयाला आरामशीर तुम्ही विक्री करू शकता. याचं क्वांटिटी पाहिजे त्यातलं 500 पीस 1000 पीस पाहिजे अवेलेबलमध्ये तुम्हाला मिळणार 205 रुपयाला.
अच्छा. अच्छा, भारीमध्ये. ओके.
हो हो, आरामशीर विक्री करू शकता 400-500ला पॅन्ट आणि शर्ट.
400-500ला विक्री करू शकतो. हो.
हे साईज फुल येणार, 1.20 आणि 2.25 फुल पॅन्ट आणि फुल शर्ट येणार.
साईज एकदम ओके ओके ओके. हे झालं दुकानदारांसाठी. कुणाला बस्त्यासाठी जर पाहिजे असेल तर तुम्ही देणार का?
हो, देणार की. बॉक्स टू बॉक्स घ्यायला लागणार. 14-14 12-12 पीसचं बॉक्स येते, ते सगळं बॉक्स टू बॉक्स घ्यायला लागणार त्यांना.
Okay okay.
आम्ही तेच रेट देऊ. हे पण आहे पुढचं रेंजमध्ये, साईज वगैरे सगळ्यांचं फुल येणार. 1.20 आणि 2.25 फुल Pant आणि फुल शर्ट येणार.
Okay okay.
हे बसणार फक्त 425 रुपयाला.
सव्वा. आणि विक्री कितीला करू शकतो मग याची?
का हे विक्री हो हो, MRP आहे 9999 तिचं.
अच्छा, MRP आहे याच्यावर.
हां.
आणि जर तुम्हाला विक्रीसाठी पाहिजे तर पाहिजे तेवढ्या हजार हजार क्वांटिटी जरी मागितला तर तुम्हाला हे सगळे व्हरायटी मिळतील. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहिलेलं आहे. आणखी भरपूर कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. सगळंच कलेक्शन पाहण्यासाठी शॉपला व्हिजिट करा. येणं पॉसिबल नसेल तर व्हिडिओ कॉल करा आणि साड्यांची छान छान खरेदी करा. चला तर मग नंतर भेटू.